जुन्नर तालुक्यात बिबट्याचे माणसांवर व पाळीव जनावरांवर होणारे वाढते हल्ले वन विभागाने रोखले नाहीत तर वन विभागाच्या कार्यालयाला टाळे लावण्यात येतील व बिबट्याला गोळ्या घालण्यात येतील असा सज्जड इशारा विविध शेतकरी संघटनेसह सकल मराठा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बिबट्याने पाळीव प्राण्यांबरोबरच मनुष्य प्राण्यावर देखील हल्ले करण्याचे सत्र सुरू ठेवले आहे. मागील काही दिवसांमध्ये माणसांवर होणारे हल्ले तसेच नुकताच उंब्रज नंबर एक येथील आयुष सचिन शिंदे या चार वर्षाच्या बालकावर झालेला बिबट्याचा हल्ला यामुळे बागायती शेती परिसरात व ग्रामीण भागात राहणाऱ्या सर्वसामान्य ग्रामस्थांना आपला जीव मुठीत घेऊन बिबट्याचा सामना करावा लागत आहे. बिबट्याच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे तसेच उपद्रवामुळे वैतागलेल्या शेतकरी संघटना, सकल मराठा संघटना यांनी वन विभागाला इशारा दिला आहे. एकतर बिबट्याचा बंदोबस्त करा किंवा बिबट्याला गोळ्या घालण्याची आम्हाला परवानगी द्या असे म्हणत यावर योग्य व लवकर तोडगा नाही काढला तर वन विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देखील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी प्रमोद खांडगे यांनी दिला आहे. जुन्नर येथील वन विभागाच्या मुख्य कार्यालयाला जाऊन उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांना शेतकरी संघटना व सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद खांडगे, मनसे शेतकरी संघटनेचे योगेश तोडकर, मराठा समाज पुणे जिल्हा समन्वयक सचिन थोरवे, शिवनेरी शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष राजेंद्र ढोमसे, सुशांत दिवटे, अनिल देशपांडे, प्रवीण डोंगरे, जयेश खांडगे, मनसेचे जिल्हाध्यक्ष साईनाथ ढमढेरे व शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी श्री साळोखे यांनी निवेदन स्वीकारले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
ते काय होतं, आम्ही त्यांना म्हटलं आमचे सर्व येत आहे, आम्हाला तहसीलदारांना भेटलो आम्ही तोपर्यंत साहेब
तहसीलदारांना पण भेटलो आम्ही.
पण येतील ना.
नाही, साहेब येतील थोडा वेळ.
नाही नाही, आता उमरज नंबर एक मध्ये ना तीन घटना पहिल्या झालेल्या आहेत.
बरं.
आळ्याला दोन झालेले आहेत, तिथं ते दोन बालकं मृत पडले, एक भोर आणि एक भुजबळ.
आहे.
पण आळ्याला जे झालं त्याची पुनरावृत्ती आपल्या उमरज मध्ये झाली. ते जर बाळ म्हणून दागावलं असतं तर तेच आम्ही बघायचं का?
नाही.
असं पण आहे. आता आम्हा आमच्या वरिष्ठ कार्यालयाने सांगितलं होतं तुमच्या ऑफिसला येऊन टाळे लावा. आम्ही काय शांत बसलो, आम्ही आपण ग्राउंड लेवलला काम करतोय, तुम्हाला पहिलं प्रथम सांगू सांगितलं होतं का नाही?
नाही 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 मी त्यांना माहिती आहे ना, त्यांना
शंभर
हो ना,
निवेदन दिलंय आपण
निवेदन पण दिलं
साहेबांनी दिलं पण आता आपण.
तीन महिन्यापूर्वी आपण त्याच्यावरती काही काम झालेलं नाही अजिबात.
होतं, पण तुम्ही ऍक्शन घ्या आणि ते बिबटे इकडं पकडायचे आणि तिकडे नेऊन सोडायचे, ही दिशाभूल शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची करू नका.
नाही नाही, बरोबर आहे. बरोबर.
काय होतं याच्यावरती कुठलं जर हे
पकडला ना, त्याची व्यवस्था करा काहीतरी.
त्याची व्यवस्था करा, नाही तर आम्हाला परवानगी द्या, आम्ही गोळ्या घालू बिबट्याला.
जर नाही झालं तर आम्ही बसणारच आहे. म्हणजे तुम्हाला नेमकी पशु जागवायचा आहे का माणूस जागवायचा आहे?
नाही तर माणसांना गोळ्या घालाय परवानगी द्या, तुम्हीच घाला आम्हाला गोळ्या.
नाही नाही, मग
आमचे बालक आता तिथं आम्हाला ऊसांच्या क्षेत्रामध्ये राहायला लागते, आम्ही काय करणार त्याच्या पलीकडं?
पहिला पहिलं नागरिकांचं संरक्षण पहिला, नंतर बरोबर.
जोपर्यंत हल्ले होत नव्हते तोपर्यंत ठीक होतं, पण आता हल्ले
बरं, हल्ले वाढायला लागले.
ते आ- बरं, आम्ही असंही म्हणत नाही का त्यांना मारून टाका, तेही जगलं पाहिजे आणि मनुष्यही जगलं पाहिजे ना.
सर्रास. त्रास व्हायला लागले ना. अहो, कुत्र्यांसारखे कुत्र्यांसारखे बिबटे झाले.
खूप खूप वाढले प्रमाण
बरं तुम्ही सांगा,
कुठेही दिसतोय बिबट्या.
खूप वाढलं.
पुढच्या काळात जर एखादी घटना अशी चौथी जर घड- घडली तर आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी चालेल, आम्ही ऐकणार नाही.
ऐका ना. नाही नाही, हे काय,
आम्ही कार्यालयाला टाळे ठेवतो.
आम्ही डायरेक्ट कार्यालयाला टाळे लावू.
हा काय विषय नाही, काय गुन्हे बिने काय आमच्यासाठी काही नाही विषय काही, आम्ही समाजासाठीच करतोय, आम्हाला काय.
आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही समाजासाठी करतोय ना, आम्हाला गुन्हे माहित काही नथिंग आहे.
काय होतंय साहेब, आम्ही पत्र देतो, निघून जातो, पण त्याच्यात हेच नाही
आम्ही स्वतःसाठी काहीच करत नाही.
नाही नाही, काल साहेबांना स्वतः तिथे एक.
ना काही.